तर नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत की अशी एक योजना जिला ऐकून तुम्हाला खरंच विश्वास बसणार नाही हो, कारण ही योजना महिलांना देते पंधरा लाख रुपये बिनव्याजी कर्ज. ही आहे आई कर्ज योजना दोन हजार पंचवीस. महाराष्ट्र सरकारच्या पर्यटन विभागाने महिलांसाठी सुरू केलेली खास क्रांतिकारी योजना आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये तेच जाणून घेणार आहोत की आता योजना काय आहे, कोण पात्र आहेत, अर्ज कसा आणि कुठे करायचा, अटी, फायदे आणि आवश्यक कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. त्याकरता व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा होणार आहे, म्हणून व्हिडिओ हा शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक बघा. आणि हो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर इन्फो योजनाला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे अशाच महत्त्वाच्या अपडेट आणि योजनेबद्दल तुम्हाला माहिती मिळत राहील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. आता सर्वप्रथम आई कर्ज योजना म्हणजे काय? या योजनेअंतर्गत महिलांना पर्यटनाशी संबंधित व्यवसायासाठी पंधरा लाख रुपयापर्यंत कर्ज दिलं जातं. या कर्जावर व्याज लागणार नाही, कारण शासन स्वतः ते भरते. महिलेला फक्त मूळ रक्कमच परतफेड करायची आहे. कोण कोण पात्र आहेत? महाराष्ट्र राज्याची रहिवासी महिला, महिला मालकीचा पर्यटन व्यवसाय असावा, व्यवसाय नोंदणीकृत असावा, पन्नास टक्के कर्मचारी महिला असणे आवश्यक आहे, बँकेच्या अटी पूर्ण करणे हे आवश्यक आहे. तर मित्रांनो, योजनेचा उद्देश काय आहे आणि फायदे कोणकोणते ते आपण जाणून घेऊ. महिलांना स्वावलंबी बनवणे, पर्यटन क्षेत्रात व्यवसाय संधी निर्माण करणे, सात वर्षापर्यंत व्याज सरकारकडून भरले जाते, कमाल चार पॉईंट पाच लाख पर्यंत व्याज भरपाई, विमा सुरक्षा पाच वर्षासाठी, विमा हप्ता सरकारकडूनच. हे जर कर्ज तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्हाला कोणकोणते व्यवसाय लागतील? सर्वप्रथम homestay, lodge, resort, hotel, food stall, महिला common kitchen, tour and travels agency, taxi, guiding, साहसी पर्यटन, वॉटर स्पोर्ट, हायकिंग, स्मरणिका विक्री, हस्तकला केंद्र, योगा सेंटर, आयुर्वेदिक वेलनेस सेंटर, महिला चालवलेले कॅफे व माहिती केंद्र एवढे लागतील. मग हा अर्ज कसा करायचा, अर्जाची प्रक्रिया काय आहे? तर मित्रांनो, तुम्हाला N I D H I dot T O U R I S M dot G O V dot I N या वेबसाईटवर जाऊन नोंदणी करायची आहे. आवश्यक कागदपत्र जमा करायचे आहेत. व्यवसायाची पन्नास शब्दांची संकल्पना लिहायची आहे, म्हणजे प्रोजेक्ट तयार करायचा आहे. तुम्हाला पन्नास रुपयाचे चलन भरून पावती जोडायची आहे. एल ओ आय लेटर मिळवायचा आहे. बँकेमध्ये एल ओ आय दाखवून कर्जासाठी अर्ज करायचा आहे.
तर मित्रांनो, याला लागणारे महत्त्वाचे डॉक्युमेंट कोणकोणते, कागदपत्रे बघू आपण आता. आधार कार्ड, पासपोर्ट, मतदान कार्ड, व्यवसाय नोंदणी प्रमाणपत्र, वीज बिल, दुकान परवाना, रद्द केलेला cheque, PAN card, G S T number, खाद्य परवाना जर हॉटेल चालवत असाल तर, पाचशे शब्दांची प्रकल्प संकल्पना, चलनाची प्रिंट, हे सर्व तुम्हाला ऑनलाईन अपडेट करायचे आहे. आता यात महत्त्वाच्या अटी कोणकोणते आहेत ते बघू आपण. पर्यटन व्यवसाय महिलांच्या नावावर असावा, नियमित हप्ते फेडणे गरजेचे आहे, व्यवसाय सुरू असल्याचे फोटो द्यावे, दलालापासून सावध राहा, अर्ज फक्त सरकारी वेबसाईटवरच करा. तर सारांश कसा आहे माहिती का, आता जी आता आई कर्ज योजना आहे दोन हजार पंचवीस, ही केवळ योजना नाही तर महिलांसाठी एक सुवर्ण संधी आहे. स्वतःच्या व्यवसाय स्वतःचा व्यवसाय सुरू करून आर्थिक स्वातंत्र्य मिळवण्याचा एक उत्तम मार्ग आहे. जर तुम्ही किंवा तुमच्या ओळखीतील कोणी पर्यटन व्यवसाय सुरू करू इच्छित असेल तर ही योजना त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची आणि फायदेशीर आहे. तर मित्रांनो, ही होती आई कर्ज योजना दोन हजार पंचवीस ही सविस्तर माहिती. ही माहिती तुमच्यासाठी उपयोगी ठरली का कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या सखी मैत्रिणीला शेअर करा आणि इन्फो योजनाला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पुन्हा भेटू एका नव्या योजनेच्या माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.